पाच वर्षाच्या चिमुकल्याचा टॉफी गळ्यात अडकल्यानं गुदमरून मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. हमजा अंजुम बेगम असं त्याचं नाव आहे. गुरुवारी त्याने दुकानातून टॉफी घेतली. ते खाताच त्याच्या गळ्यात अडकलं आणि श्वास गुदमरून त्याचा मृत्यू झालाय. उत्तर प्रदेशातील रामपूरमधल्या शहाबाद नगर इथे घटना घडली आहे. हमजाने जेव्हा चॉकलेट खाल्लं तेव्हा त्याला श्वास घेता येत नव्हता. कुटुंबियांच्या लक्षात येताच त्याला रुग्णालयात नेण्यात आलं, पण तोपर्यंत मुलाचा मृत्यू झाला होता. डॉक्टरांनी त्याच्या घशात अडकलेली टॉफी काढली. श्वसन नलिकेत टॉफी अडकली होती, त्यामुळे श्वास घेण्याचा त्रास होत होता. पाच वर्षाच्या मुलाच्या मृत्यूनं कुटुंबियांना मोठा धक्का बसलाय. संपूर्ण बातमी पाहूया, त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. हमजाच्या मृत्यूनंतर प्रतिक्रिया देताना कुटुंबियांनी म्हटलंय की हमजाने दुकानातून टॉफी आणल्या होत्या, त्यातील एक टॉफी खाल्ली, ती गिळण्याच्या प्रयत्नात घशात अडकली. श्वास न घेता आल्यानं त्याचा जीव गुदमरायला लागला आणि त्याचा मृत्यू झाला. हमजावर काल सायंकाळी अंत्यसंस्कार करण्यात आले. गेल्या वर्षी ग्रेटर नोएडा तसा प्रकार घडला होता. चार वर्षाच्या मुलाचा त्याच्या आईवडिलांच्या डोळ्यादेखत मृत्यू झाला होता. मुलाच्या गळ्यात टॉफी अडकल्यानं त्याला श्वास घेता येत नव्हता. उपचारासाठी आईवडिलांनी त्याला रुग्णालयात नेलं, पण उपचारावेळी त्याचा मृत्यू झाला होता.